मुंबई अहमदाबाद महामार्गावर रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामामुळे होणारी वाहतूक कोंडी वाहन चालकांच्या जीवावर बेतू लागली आहे. गुरुवारी एकाच दिवसात झालेल्या दुचाकींच्या 3 वेगवेगळ्या अपघातांमध्ये 4 जणांचा मृत्यू झाला आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर मागील 3 महिन्यांपासून सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. त्यातच आता घोडबंदर गायमुख येथील रस्त्याचे काम सुरू असल्याने वाहतूक कोंडीची समस्या अधिक बिकट झाली आहे. याचा फटका वाहन चालकांना बसू लागला आहे. गुरुवारी दिवसभरात महामार्गावर दुचाकीस्वारांचे 3 वेगवेगळ्या अपघातांच्या घटना घडल्या. त्यात एका महिलेसह 4 जणांचा मृत्यू झाला. पहिली घटना गुरुवारी पहाटे 2च्या सुमारास घडली. या दुर्घटनेत वसईहून ठाण्याच्या दिशेने जाणारे 20 वर्षीय अबू शेख, 21 वर्षीय जुनेद मोईन या दोघांचा ससून नवघर येथे अज्ञात वाहनाने धडक दिल्याने जागीच मृत्यू झाला. तर दुसरी घटना दुपारी 12च्या सुमारास महामार्गावरील नायगाव येथे घडली. यावेळी एका ट्रकने 51 वर्षीय सुधीराम विश्वास या दुचाकीस्वाराला धडक दिल्याने त्याचा मृत्यू झाला. तिसरी घटना न्यू फाउंटन हॉटेलजवळ दुपारी 2:30च्या सुमारास घडली. यावेळी दुचाकीने जात असलेल्या 55 वर्षीय उषादेवी यादव यांचा एका ट्रकने दिलेल्या अपघातात मृत्यू झाला, तर त्यांचा मुलगा जखमी झाला आहे. या वाहतूक कोंडी, रस्त्याचे सुरू असलेले काम, दिशादर्शक फलक आणि दुभाजक नसणे यामुळे हे अपघात होत असल्याचे पोलिसांनी सांगितले.